कागल तालुक्यातील बानगे परिसरातील काही गावांचा समावेश करून बानगे जिल्हा परिषद मतदारसंघ बनवलाय. पण म्हाकवे इथल्या ग्रामस्थांनी त्याबद्दल हरकत घेतल्यानंतर जिल्हा परिषद बानगे मतदारसंघाचं नाव बदलून ते म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघ करण्यात आलंय. त्यामुळे बानगेतील ग्रामस्थ आक्रमक झालेत. पूर्ववत बानगे जिल्हा परिषद मतदारसंघ असंच नाव ठेवावं या मागणीचं निवेदन तहसीलदार अमरदीप वाकडे आणि जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. याबाबत योग्य निर्णय झाला नाही तर आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा बानगे ग्रामस्थांनी दिलाय.
नावासाठी वाटेल ते अशी भूमिका कागल तालुक्यात बानगे ग्रामस्थांनी घेतली आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती प्रारूप मतदारसंघ रचनेत कागल तालुक्यात बानगे जिल्हा परिषद मतदारसंघाची निर्मिती झाली, तर म्हाकवे गावाचा समावेश सिद्धनेर्ली जिल्हा परिषद मतदारसंघात झाला. लोकसंख्या आणि भौगोलिक परिस्थितीचा विचार करून म्हाकवे ग्रामस्थांनी त्याला विरोध केला. तसंच बानगेऐवजी म्हाकवे जिल्हा परिषद मतदारसंघ असावा अशी मागणी केली. त्याबद्दल पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात पाच जुलै रोजी सुनावणी झाली. त्यानंतर म्हाकवेतील ग्रामस्थांच्या हरकतीची दखल घेऊन बानगे जिल्हा परिषद मतदारसंघाचं नाव बदलून ते म्हाकवे करण्यात आलं. त्यामुळं बानगे ग्रामस्थ नाराज झालेत. गावात निषेध फेरी काढून तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्याकडे म्हाकवेऐवजी बानगे जिल्हा परिषद मतदारसंघ हेच नाव असावं अशी मागणी करण्यात आली. याबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर आगामी निवडणुकांमधील मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी सरपंच सुनील बोंगार्डे, शेखर सावंत, रमेश सावंत, शिवाजी पाटील, भगवान पाटील, अशोक पाटील, राजाराम पाटील, सुभाष बाणवले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. एकूणच गावच्या नावावरून जिल्हा परिषदेचा मतदारसंघ असावा या मागणीवरून बानगे की म्हाकवे असा वाद पेटला आहे.